तर विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन हे सुरू असताना राज्याचे कृषी मंत्री ManikraoKokate हे विधिमंडळ सभागृहातच ऑनलाईन रमी खेळतानाचे व्हिडिओ हे समोर आले होते. त्यानंतर कोकाटे आणि राज्य सरकारवर सर्व स्तरावरून टीकेचा भडीमार हा सुरू झाला होता. तसंच कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणीसुद्धा विरोधकांकडून ही केली जात होती आणि अखेर आता कोकाटे यांचं कृषी मंत्रीपद हे गेलेले. तर मग अशात आता राज्याचे नवीन कृषी मंत्री हे कोण आहेत आणि कोकाटे यांचं नेमकं काय झालंय की त्यांना पुन्हा दुसरं पद हे दिले गेले, हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेसचे आमदार रोहित पवारांनी ManikraoKokate यांचे विधिमंडळात मोबाईलवर ऑनलाईन रमी खेळतानाचे व्हिडिओ सर्वप्रथम सोशल मीडियावर पोस्ट केले होते. त्यानंतरून हे प्रकरण चांगलंच चर्चेत आलं. त्यानंतर कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठी राज्य सरकार आणि अजित पवार यांच्यावर दबाव हा वाढत चालला होता. मात्र राजीनामा हा न घेता सध्या खाते बदल करून कोकाटेंना एक प्रकारे दिलासाच हा दिला गेलेला आहे. खरं तर लातूरमध्ये छावा संघटनेच्या विजयकुमार घाडगे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी केली होती. त्यावेळी गोंधळ होऊन राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी घाडगे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना मारहाण सुद्धा केली होती. तर ManikraoKokate यांचे वादग्रस्त वक्तव्य आणि विधिमंडळात रमी खेळण्यामुळे शेतकरी आणि जनतेच्या मनात संतापाची लाट ही उसळली होती. त्यामुळे विरोधकांकडून आणि शेतकरी संघटनांकडून त्यांच्या राजीनाम्याची मागणी ही होत होती. तर याच मागणीसाठी छावा संघटनेचे कार्यकर्त्यांकडून लातूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या पत्रकार परिषदेमध्ये पत्ते उधळत आंदोलन सुद्धा केलं आणि कृषी मंत्री ManikraoKokate यांचा राजीनामा द्यावा अशी मागणी ही केली होती. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी छावा संघटनेच्या विजयकुमार घाडगे यांना मारहाण केली होती. तर मग या प्रकरणाचे पडसाद हे राज्यभर अनेक ठिकाणी उमटल्याचं पाहायला मिळालं. अशा प्रकारच्या मारहाणीबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा नाराजी व्यक्त केल्यानंतरून सूरज चव्हाण यांनी समाज माध्यमांद्वारे दिलगिरी व्यक्त करत माफीनामा हा जाहीर केला. तसेच सूरज चव्हाण यांची युवक प्रदेशाध्यक्ष पदावरून हकालपट्टी सुद्धा करण्यात आली होती. दरम्यान आता या सर्व प्रकारानंतरून अखेर कृषीमंत्री असणारे ManikraoKokate यांचं पद हे काढून घेतलेले, पण तथापि त्यांना त्याऐवजी दुसरं पद हे दिले गेलेले. मग ते कोणतं आणि आता नवे कृषीमंत्री हे कोण आहेत, आता आपण हे पाहिलं तर इंदापूरचे आमदार आणि राज्याच्या मंत्रिमंडळातील कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे हे आता महाराष्ट्राचे नवे कृषीमंत्री हे असणार आहेत. दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा व युवक कल्याण तसंच अल्पसंख्याक मंत्रालयाची जबाबदारी होती. तर यातील क्रीडा मंत्रिपदाची जबाबदारी ही काढून घेण्यात आली असून ती जबाबदारी ManikraoKokate यांच्याकडे देण्यात आलेली आहे. त्यामुळे एकूण पाहिलं तर ManikraoKokate यांचं कृषीमंत्रीपद हे गेलं असलं तरी त्याऐवजी त्यांना क्रीडा मंत्रिपदाची जबाबदारी ही देण्यात आलेली.
दरम्यान दत्तात्रय भरणे हे अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जातात. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार काँग्रेस पक्षाच्या हर्षवर्धन पाटील यांचा पराभव करून दत्तात्रय भरणे हे पुण्यातील इंदापूर विधानसभा मतदारसंघातून विधानसभेत पोहोचलेले आहेत. तर दत्तात्रय भरणे इंदापूरमधून तिसऱ्यांदा विजयी झालेले आहेत. महाविकास आघाडीचं सरकार असताना उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळात भरणेंकडे राज्यमंत्रीपदाची जबाबदारी होती. तर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दोन गट हे निर्माण झाले आणि भरणे हे अजित पवारांसोबत राहिले. त्यावेळी पुन्हा भरणेंचा मंत्रिमंडळात समावेश झाला आणि त्यांच्याकडे कॅबिनेट मंत्रिपद हे देण्यात आलं. पुढे 2024 साली महायुती सरकार हे सत्तेत आल्यानंतर सुद्धा भरणेंना कॅबिनेट मंत्रिपद हे देण्यात आलेलं. मात्र आता सध्या पाहिलं तर मंत्री ManikraoKokate यांच्या राजीनाम्याची मागणी ही होत असताना त्यांचं फक्त खातं हे बदललं गेलं. त्यामुळे अजित पवारांनी त्यांचं मंत्रिपद काढून का घेतलं नाही याची चर्चा ही सध्या जोरदार आहे. या संदर्भात राजकीय विश्लेषक आणि ज्येष्ठ पत्रकार हे सांगतात की मंत्रिपदावरून काढण्याचा संपूर्ण अधिकार हा काही अजित पवारांना नाहीये, कारण सरकार हे तीन पक्षांचे आणि मुख्यमंत्री भारतीय जनता पक्षाचे देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे मंत्रिमंडळात जे बदल करायचे असतील त्यावर पूर्णपणे नियंत्रण देवेंद्र फडणवीस यांचंच आहे. 2014ला दिल्लीत भाजपाचं सरकार हे आल्यापासून 2014ला दिल्लीत भाजपचं सरकार आल्यापासून त्यांनी त्यांचे एक अलिखित धोरण हे कायम ठेवले. ते असं की विरोधक कितीही काही म्हणाले तरी आपण त्यांच्यापुढे झुकायचं नाही. त्यामुळे जसं काँग्रेसच्या काळात काही गंभीर आरोप हे झाले तर राजीनामे घेतले जायचे, काढून टाकलं जायचं, हे तसं काही करत नाहीत असेही ते सांगतात. तर पुढे ते म्हणतात, भाजपचं सरकार केंद्रात असो वा राज्यात त्यांनी कधीही कोणत्या प्रकारचे आरोप हे झाले तरी एखाद्या मंत्र्याचा राजीनामा हा घेतलाय किंवा त्याला काढून टाकले अशी उदाहरणं शक्यतो पाहायला मिळणार नाहीत. कारण अशा प्रकारे राजीनामा घेतला तर त्यात विरोधकांचा विजय मानला जातो. तर धनंजय मुंडेंच्या प्रकरणाचं उदाहरण सुद्धा यावेळी ते देत म्हणाले की धनंजय मुंडेंच्या प्रकरणात सुद्धा इतकी गंभीर घटना होती, क्रमाक्रमानं मुंडेंच्या अनेक धक्कादायक गोष्टी बाहेर येत होत्या, तरीसुद्धा त्यांचा बचाव हा करण्यात येत होता. पण जेव्हा संतोष देशमुखांच्या क्रूरपणे केलेल्या हत्येचे फोटो हे माध्यमांमध्ये आले त्यानंतर राज्यभरातून जो काही संतापाचा उद्रेक हा होईल त्यापुढे सरकारला टिकणं कठीण जाईल या भीतीनं तेव्हा त्यांनी तातडीनं धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला. त्यावेळी जर संतोष देशमुखांच्या हत्येचे फोटो व्हायरल झाले नसते तर धनंजय मुंडेंचाही राजीनामा आत्तापर्यंत घेतला गेला नसता असेही मत ते सांगतात. तर मग ManikraoKokate यांच्या प्रकरणात सुद्धा जर त्यांच्याकडे कृषी खात्याव्यतिरिक्त दुसरं कोणतं खातं असतं आणि त्यावेळी त्यांच्याकडून अशी कृती ही झाली असती तर सरकारनं त्याकडे दुर्लक्ष केलं असतं, असं खातेबदल केला नसता असेही ते म्हणाले. हे कृषी खातं असल्यामुळे आणि आधीच शेतकऱ्यांच्या मनात कर्जमाफीसारख्या अनेक मुद्द्यांवरून असंतोष असल्यामुळे किमान खातेबदल करून कोकाटेंना शिक्षा दिली असं दाखवलं जाते.
याला काही कारवाई म्हणता येणार नाही, हा एक अंतर्गत बदल त्यांनी केलेला आहे असंही ते सांगतात. पुढे ते असंही म्हणतात, कोकाटेंचं प्रकरण रोहित पवारांनी पहिल्यांदा समोर आणलं, त्यामुळे जर कोकाटेंचं मंत्रिपद काढून घेतलं असतं तर रोहित पवारांचं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये महत्त्व अजून वाढलं असतं. त्यामुळे रोहित पवारांचं वजन वाढू नये यासाठी सुद्धा अजित पवारांनी कोकाटेंच्या प्रकरणात सौम्य धोरण पत्करलं असंही ते सांगतात. त्यामुळे एकूण पाहिलं तर कोकाटेंचं मंत्रिपद काढून न घेता त्यांना दुसरं मंत्रिपद हे दिलं गेलेलं आहे. अशात याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.